तुमच्या आयुष्याला खूप लोकांचा परिसस्पर्श झाला आहे. त्यातली दोन माणसं ज्यांना आपण कोणीच विसरू शकत नाही, रादर ते कॉम्बिनेशन रेअर आहे, ज्यांना ह्या दोन्ही व्यक्तींचा सहवास लाभला आहे, ते म्हणजे Balasaheb Thackeray आणि आनंद दिघे. काही लोक आहेत जे फक्त बाळासाहेबांना भेटलेत, काही लोक आहेत जे फक्त आनंद दिघेंना भेटलेत, पण Ajinkya Deo ही अशी व्यक्ती की त्यांना दोन्ही व्यक्तींचा चांगला सहवास लाभलेला आहे. तर मला तो सहवास ऐकायला आवडेल.
बाळासाहेबांचा तर सहवास खूप लाभला, कारण बाबांचं त्यांच्या मातोश्रीवर जाणं येणं खूप असायचं. आईबाबांचं दोघांचं आणि त्यांचं खूप प्रेम होतं आमच्या कुटुंबावर. म्हणजे मला आठवतं आहे, मी त्यांच्या मांडीवरही बसलेलो आहे, सिक्स्टी नाईन सेवन्टी असेल तर. ते तर ते म्हणजे वलयच होतं, वेगळंच वलय. आणि ते बाळासाहेबांचं ते वलय मी पाहिलेलं आहे. आणि नंतर मी चित्रपटसृष्टीमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांचे आशीर्वाद बऱ्याच वेळेला घेतले होते आणि त्यांच्याकडनं पाठीवर थपकारी घेतलेला आहे. आणि म्हणजे he was C हे हे वेगळंच वेगळंच वलय होतं. दिघे साहेबांबद्दल मला एक गोष्ट सांगा सांगायला आवडेल की आमचं त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन झालं होतं, पण त्यांचं पण वलय प्रचंड. प्रभात नावाचा चॅनल मी सुरू केला होता. ओके, मी चालू केला म्हणण्यापेक्षा मी त्याचा फेस होतो. म्हणजे आर अजिंक्य देव आणि आरती देव the face of the channel. सगळं झालं. आम्ही पहिल्यांदा नाटकं त्या चॅनलवर आणली शूट करून. अप्रतिम सिरियल्स आमच्याकडनं शूट झाल्या होत्या आणि छान झालेलं. ज्या दिवशी लॉन्च होता ना, त्या दिवशी त्यातला आमचा जो एक पार्टनर आहे तो, तेव्हा ब्रॉडकास्टिंग सिंगापूरवरनं व्हायचं, तेव्हा you had to broadcast the tapes आणि then they used to get broadcasted. आणि प्रत्येक ठिकाणी ऑपरेटर्स होते टू ओपन the cables सगळीकडे. तो एक जण होता, तो म्हणाला, अजिंक्य, ठाणा अपने को घुसने नहीं दे रहा है. कारण तेव्हा मला वाटतं अल्फा होता ना, अल्फा आणि कुठलं होतं मला माहिती आहे, त्यांचा मोठा पायंडा होता.
अल्फा अल्फा अल्फा,
आपल्याला ओपनिंग मिळत नाही आणि तिथे सर्वात मोठा मराठी चंक आहे आपला. ठीक आहे, दिघे साहेबांना फोन केला, मीच स्वतः केला. म्हणाले, काय रे? म्हटलं, सर असं असं आहे, ठाण्यात होत नाही आहे, दोन तास दे मला. मी त्यांना सात वाजता फोन केला होता का सहा वाजता लॉन्च होता त्याच दिवशी, सव्वा नऊ वाजता all over Thana Prabhat was being seen.
क्या बात है.
म्हणजे मी ना हे नाही म्हणत की ह्या लोकांची ताकद आहेच, पॉलिटिकली मला त्याच्यात जायचंच नाही आहे, पण ह्या लोकांनी आमच्यावर खूप प्रेम केलं.